मूलांक मूलांक म्हणजे नेमकं काय ते आधी आपण जाणून घेऊया. <clears throat> जसं एखादी आता मी बर्थडेट घेतली आहे तीस सात एकोणीसशे नव्वद, तर ह्याच्यामध्ये जी पहिला अंक आहे म्हणजे तीस, त्याचे आपण बेरीज करणार आहोत, म्हणजे काय आलं तीन. त्याचप्रमाणे आता आपण अजून एक बर्थडेट घेऊया, जसं की चोवीस दहा एकोणीसशे सत्त्याण्णव. आता ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत चोवीस, तर चोवीस म्हणजे दोन आणि चार ह्यांची बेरीज किती येईल सहा. ओके, तर ह्याचा मूलांक काय झाला सहा. अशा प्रकारे तुमची बर्थडेट तुम्हाला अधिक करायची आहे, त्यातून निघणारा अंक हा तुमचा मूलांक असणार आहे. चला मग बघूया.
पुढे आता मी एक एक मुलांक म्हणजे एक ते नऊ प्रत्येक मुलांकाचा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं जाणार आहे ते हे व्हिडिओ तुमच्यापासून मिस होता नाही.
चला मग पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ पोस्ट केलेले मिस होता नाही. ओके, आणि हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा. Thank you so much, bye.